खबर, खुशखबर, खुशखबर! भारतीयांसाठी व महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंददायी खबर म्हणजे यंदाचा पानकाळा सरासरीपेक्षा अधिक पडणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतकरी विषय यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व video पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यंदाचा पावसाळा भारतीयांसाठी अतिशय आनंददायी असणार आहे, कारण जून ते सप्टेंबर या दरम्यान पडणाऱ्या पावसात या दरम्यान सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज अपेक म्हणजे एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशन या हवामान केंद्रानं व्यक्त केलेला आहे. म्हणजेच आमच्यासारख्या सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी हे गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी मान्सूनमध्ये प्रशांत महासागरामधील एल निनोची स्थिती निवळणार आहे, तर ला निनोची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. परिणामी यंदाचा पाऊस चांगला पडणार आहे. अपेक या हवामान विभागानं आज हा पहिला अंदाज जाहीर केला. तर जून ते सप्टेंबर या दरम्यान ला निनोच्या स्थितीमुळे पावसाच्या प्रमाणावर चांगला परिणाम होणार असल्याचं अपेक या संस्थेनं नमूद केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या अपेक संस्थाच्या बोर्डामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभाग देखील आहे. दरम्यान तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज या हवामान केंद्रानं व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, ही बातमी सविस्तर वाचण्यासाठी लोकमत ह्या पेपरवर आपण पाहू शकता. तर जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहेत ते व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व ह्या बातमीला दुसऱ्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा का आपण आमचा video कुठून बघत आहे. तर पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान, जय हिंद.